सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, मी Bhikkhu Gyanarakshita thero. आपण साडेसात एकरमध्ये आपल्या सगळ्यांच्या दानातून ही साडेसात एकर आपण जमीन विकत घेऊन इथं संघगिरी महाविहार मयूर मृगदावन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पूज्य गुरु भंतेजी कृपदगोड ज्ञानानंद महास्थवीर यांना बोलून आपण त्या ठिकाणी अखंड दीप व निग्रोध बोधी म्हणजे काश्यप बोधी या ठिकाणी रोपण करून मोठा भव्यदिव्य असा कार्यक्रम करून इथं आपण धम्ममय भारत मिशन सुरू केली होती आणि सुरू केलेली आहे. काल रात्री खूप मोठा तुफान पाऊस आणि वारं वावधन आलं आणि पूर्ण आपलं हे संघ जे आहे ते ह्या ठिकाणचं जे कुटी बनवलेली होती ती संपूर्ण कुटी या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहे. बघा, ही पूर्ण काल वाऱ्या वावधानात पडून गेली आणि पूर्णच्या पूर्ण हे सगळं नुकसान झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पूज्य सत्यबोधी भंतेजी ध्यान करत होते, निवास करत होते आणि रोज त्यांचे निवासाची जागाच या ठिकाणी आहे. तर धम्माचं बल बघा, जसंही भंतेजी या ठिकाणी निवास करत होते तर या ठिकाणी भंतेजी काल आले, तिकडे त्यांची कुटी आहे आणि भंतेजी जसंही रात्री जोराचं वारं वावधन सुटलं तर भंतेजी त्या ठिकाणाहून उठले आणि या ठिकाणी दरवाजा खूप जोरात वाजत होता म्हणून या ठिकाणी असा दरवाजा उघडण्यासाठी आले तर तो दरवाजा लगेच त्यांच्या डोक्यावर पडला आणि हे त्या क्षणी हे छत सगळं सगळं उडून गेलं. सगळं छत उडून गेलं आणि छत उडल्याबरोबर ही भिंत पूर्णच पूर्ण जोराने इथं पडली आणि भंतेजी इथं झोपतात बघा, त्यांची बॅटरी अजून तिथंच आहे, म्हणजे भंतेजी काल मरता मरता वाचले. आणि मग बाकी हे सगळे सगळ्या दोन्ही सुद्धा भिंती पडल्या. हे आमचे खरात बंधू जालन्यावाले त्यांनी हा सुंदरसा संघासाठी बेड दिलेला होता. हे पूर्ण पूर्ण बेड सुद्धा तुट तुटून फुटून सगळ्यात सगळं हे झालेलं नष्ट झालेलं आहे. हे सगळी बाहेरची गॅलरी सुद्धा ही सगळी सगळी नष्ट झालेली आहे. काल खूप जोराचं वारं वावधन आणि पाऊस सुद्धा आला आणि आपले संघराम संघगिरी महाविहार जे आपण बनवलेले आहे त्याच्यातली ही कुटी बनवली होती, तर ही कुटी आता सगळी सगळी अशी नष्ट झालेली आहे. श्रीलंकेवरून आणलेला जो अखंड दीप आहे तो जसाच्या तसा इकडे बघा, ही शाबूत आहे, त्याला काहीही झालं नाही, तसाच आहे. आणि या ठिकाणी भगवान बुद्धाची पवित्र मूर्ती होती, पूज्य गुरु भंतेजी कृपदगोड ज्ञानानंद महास्थवीर श्रीलंका यांनी दिलेली, तर ती तिकडं थोडीशी त्या मूर्तीला काहीच झालं नाही, भगवंताचं रूप जसंच्या तसं आहे, तिला काहीही धक्का लागला नाही. हे मोठे मोठं सिमेंटचे मोठे मोठे एवढे बघा हे पडले, पण मूर्ती इथं शेप होती. अखंड दीपाला थोडंसं नॉर्मल ते लागलेले, बाकी काही झालेलं नाही. मूर्ती तिकडे थोडीशी मळाली होती, ते तिला थोडं स्वच्छ केलं, थोड्या टायमात दाखवलं ते. आणि इकडे बाजूला किचन पण बनवलं होतं, किचन सुद्धा सगळं सगळं तुटून फुटून गेलेलं आहे. तर सर्व उपासक उपासिकांना एक आव्हान आहे, भिक्खू Gyanarakshita thero मी आपल्या सगळ्यांना आव्हान करत आहे की आपल्याला इथं आता एक परमनंट कुटी बनवावं लागणार आहे, जे की सुंदरशा इथलच्या दगडामध्ये किंवा आरशीमध्ये बनवावं लागणार आहे. कारण लवकरच आपल्याला इथं इंग्लिश मिडियमची शाळा जे चिवरामध्ये शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींसाठी सुरू करायचे आहे. मी आत्ताच पूज्य गुरु भंते त्रिपद गोडज्ञान महास्थवीर यांना श्रीलंकेत फोन केला, त्यांना हे सगळं पाठवलं व्हिडिओ करून, त्यांच्याशी बोललो आणि त्यांना मैत्री पाठवा म्हटलं. तर लवकरच इथं धम्माचं काहीतरी पुण्यकर्म करून पुन्हा एकदा इथं नव्यानं काम केलं जाईल. आपल्यासारखे सगळे उपासक उपासक आमच्या पाठीशी आहेत आणि निश्चित स्वरूपामध्ये आपण भरभरून थोडंसं दान पाठवून नवीन आपण ह्या पाठीमागं आपली जागा जवळजवळ साडेसात एकर जागा आहे, तिथे पाठीमागं जिथं की ऊन वारा पाऊस किंवा याचा काही त्रास होणार नाही अशा प्रकारची कुटी बनवू. इथं मनुष्य हानी काही झालेली नाही, ही बाकी दुसरी खूप मोठी हानी झालेली आहे, परंतु भंतेजीला काही नुकसान झालेलं नाही. मी सुद्धा इथं दोन दिवसात राहण्यासाठी येणार होतो. मी श्रीलंकेवरून पुण्य कमवून आलो. मला थोडासा आजार असल्यामुळं ट्रीटमेंटसाठी आणि थोडेसे रिपोर्ट करण्यासाठी म्हणून मी औरंगाबादमध्ये थांबलो होतो. नाही मी सुद्धा सोळा तारखेलाच इथे येणार होतो कायमस्वरूपी राहण्यासाठी. आम्ही आता इथं शिफ्ट होणार होतो, परंतु मी जर आलो असतो तर होऊ शकतं कदाचित माझ्यासोबत सुद्धा ह्या अघटित घटना घडली असती. तर त्यामुळे सत्यबोधी भंतेजीला सुद्धा काही झालेलं नाही आहे आणि मलाही काही झालेलं नाही आहे, पण मात्र ही हानी झालेली आहे. तर आपण बघू शकता हे सगळे सगळं कसं झालेलं आहे. तर विशेष म्हणजे हे एवढा जोराचा तुफान होता, एवढा मोठा तुफान होता की हे मोठे मोठे रॉड हे सगळे सगळे उडून ते रॉड सुद्धा डायरेक्ट आपलं स्टेज जिथं होतं, आपण स्टेज कार्यक्रमाचं स्टेज जिथं टाकलं होतं त्या नाल्यापर्यंत सगळे सगळे पत्र आणि ते रॉड सुद्धा उडून गेलेले आहेत. सगळे पत्र एकदम पूर्ण बारीक सारीक चेपून चेपून गेलेले आहेत. ते लिंबाच्या झाडाच्या फांद्या सुद्धा तुटलेल्या आहेत ते पत्र लागू लागू, म्हणजे एवढ्या जोरानं ते पत्र आणि ते वारा एवढा तुफान होता की त्याच्या तडाख्यात जर मनुष्य कोणी सापडला असतं तर चक्क ते मनुष्याची मान बिन हातबीत कापून निघाले असते. परंतु झाडाच्या फांद्या अशा तुटून पडलेल्या आहेत. फक्त सगळे लिंबाचे झाडं बघा तुटून बिटून निघलेले, ते सगळे आपल्याला व्हिडिओमध्ये फोटोमध्ये टाकण्यात येतील. तरी सर्व उपासक उपासिकांनी येती पौर्णिमा इथं आपण साजरी करणार आहे, तर अवश्य सगळ्यांनी येत्या पौर्णिमेला इथे या, म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला हे बघता सुद्धा येईल आणि लवकरच आपल्याला भिक्खू संघासाठी एक सुंदरशा दोन तीन छानशा कुट्या बनवता येतील की ज्यानंतर वाऱ्या वादनामध्ये सुद्धा कशामध्ये सुद्धा नष्ट होणार नाहीत. तर मी भिक्खू Gyanarakshita thero आपल्या सगळ्यांना एक पुण्य भावनेचं आवाहन करत आहे की आपण सगळ्यांनी या धम्मकार्यामध्ये आतापर्यंत साथ देत आलेला आहात, तर निश्चित स्वरूपात आपण पुढे सुद्धा का साथ देसाल. तर लवकरच आपण कुटीचं सुद्धा काम सुरू करू आणि आपल्या सगळ्यांना ही पुण्यसंधी प्राप्त करून देऊ. तर या धम्मसंकटाला ओळखून आपण सगळ्यांनी सर्वतोपरी मदत कराल अशी मी अपेक्षा करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो. सर्वजण ध्यानात ठेवा की अखंड दीपाला मात्र काही झालेलं नाही. अखंड दीप जसा तसं एवढ्या मोठ्या वाऱ्या वादनात सुद्धा, आणि जो आपण निग्रोध बोधिवृक्ष म्हणजे महाकाश्यप सम्यक संबुद्धाला ज्ञान प्राप्त झालेला जे बोधिवृक्ष आहे, ज्याला आपल्याकडे वडाचं झाड म्हणतात, तर त्याला निग्रोध बोधी म्हणतात. तो बोधी सुद्धा जसाच्या तसा आहे, त्याला आणि काही अखंड दीपाला काही झालेलं नाही आहे. पण मात्र ही जी कुटी होती हीच मात्र सगळी सगळी तुटून गे गेलेली आहे आणि अशी चोरामोरा झालेली आहे. तर आपण सगळे बघू शकता, तिकडे किचनमधलं सुद्धा दाखव. तर ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
खाली टाकून.
हा ना, हे असं खाली टाकू.
इकडून घे बाबा, इकडून सगळं सविस्तर येईल. इथे बाबासाहेबांचे दोन मोठे मोठे सुंदरसे कटआउट होते. ते सगळी सगळी भिंत त्याच्यावर पडली आणि सगळे सगळे हे आता सगळं नष्ट झालेलं आहे. पुन्हा एकदा नव्याने आपण सुंदरसं उभं करू. धम्म हा बडा बलवान आहे, धम्म बडा बलवान. वंदन करे हम बुद्ध को, बुद्ध करे कल्याण, बुद्ध सदा रक्षा करे, बुद्ध बडे बलवान. वंदन करे हम धम्म को, धम्म करे कल्याण, धम्म सदा रक्षा करे, धम्म बडा बलवान. वंदन करे हम संघ को, संघ करे कल्याण, संघ सदा रक्षा करे, संघ बडा बलवान. तर बघा तुम्ही हे किती बुद्ध धम्म संघाने आपलं भलं केलेलं आहे की जेणेकरून भंतेजीचा जीव वाचलेला आहे. भंतेजी जिथं झोपत होते तिथंच हे सगळं पडलेलं आहे. परंतु त्यांना ध्यानातून नेमकेच उठले होते आणि जेव्हा जोरानं सुरू झालं तर तेव्हा ते दरवाजा उघडण्यासाठी आले. त्या क्षणी सगळं सगळं छत उडून गेलं आणि ते बाहेर मग छत्री घेऊन रात्रभर त्या पावसात तसेच बसून होते भंतेजी, कारण ते एकटेच राहत होते इकडं सत्यबोधी भंतेजी आणि मी इकडं शिफ्ट होणारच होतो. बघा ह्या लिंबाच्या झाडाची फांदे सुद्धा असेल, बारकाल्या फांद्या सुद्धा तुटलेल्या आहेत. तिकडे मोठ्या मोठ्या फांद्या सुद्धा तुटलेल्या आहेत. थोड्या टायमात आपल्याला त्या दाखवल्या जातील. आणि ठीक आहे, काही फोटो तिकडचे पण काढून ह्या सगळ्या कुंड्या बिंड्या बी सगळ्या उडून गेल्या होत्या इकडे तिकडे. आता आम्ही येऊन सध्या ह्या कुट्या कुंड्या कुट्या बिट्या एक सगळ्या कुट्या एका जागी जमा करून ठेवत आहोत. काय फोटो तिकडचे काढलेले आहेत ना, पत्र बित्राचे काढले. श्रद्धावान उपासक उपासिकांनो, हे बघा, हे इतक्या दूरचे लिंबाचं झाड सुद्धा या कालच्या वाऱ्यावधानामध्ये सगळं उन्मळून पडलेलं आहे आणि दूर दूरपर्यंत हे पत्र आपल्या कुटीचे तितक्या लांब अखंड दीपापर्यंत रॉड सकट येऊन पडलेले आहेत. हे सगळं सगळं नुकसान आपल्या संघगिरी महाविहाराचं इथे झालेलं आहे. बघा हे इतक्या दूर लांबपर्यंत येऊन पडलेले पत्र, ते बघा ते पत्र इकडं अडकलेले आहेत, काही इकडं पडलेले आहेत. हे झाडं सुद्धा तुटलेले आहेत, ते पत्र सुद्धा पडलेले आहेत. बघा ह्या झाडाचे पण. सो इतका जोराचा तुफान वारा होता की एवढं मोठं हे नुकसान. आपली ही बघा आपली कुटी ही सगळी सगळी नेस्तनाबूत झालेली आहे. आता थोडीशी जमा करणं सुरू आहे सामान बिमान इकडून तिकडून. तरी सगळे उपासक उपासिकांना आव्हान आहे की आपण या ठिकाणी हे दान पुण्य करू शकता. हे बघा हे हे पण पूर्ण लिंबात झाड फुटलेले. कालच्या वाऱ्यावधानातच इतक्या दूर दूरपर्यंत हे पत्रे आलेले आहेत. मनुष्य काही हानी झालेली नाही. भंतेजी काल वाचलेले आहेत. मी सुद्धा इकडे राहायला येणार होतो, दोन दिवसातच शिफ्ट होणार होतो, परंतु हे असं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. झाडाच्या कुंड्यासुद्धा इकडे येऊन पडलेल्या आहेत दूर दूरपर्यंत आणि अखंड दीप मात्र पूर्णचे पूर्ण एकदम व्यवस्थित आहे. हे बघा तो तिकडा अखंड दीप जो आहे आपला अखंड दीपन्यकृत बोधिवृक्ष भगवंताचं रूपसुद्धा व्यवस्थित आहे, त्याला काही एक झालेलं नाही आहे. पण बाकी मात्र खूप मोठं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी आपल्या संघगिरी महाविहारावर. आणि आपण बघतच आहात. तर लवकरच आपल्याला इथं आता सुंदर आरसीसीच्या किंवा दगडाच्या काही कुट्या बनावं लागतील, कारण हे काम आपल्याला सोडायचं नाही आहे. बाबासाहेबांचा संकल्प पूर्ण करायचा आहे. इथं मोठं भव्यदिव्य काम सुरू होणार आहे, त्यामुळं अशा पद्धतीचे ह्या नैसर्गिक आपत्ती एक मार स्वरूपामध्ये येत असतात. तर कुठल्याही प्रकारचे विचलित न होता आपण सगळ्यांनी आपलं दान मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून पाठवून पुन्हा एकदा संघगिरी महाविहार आपल्याला उभं करायचं आहे आणि आपलं पुण्य अर्जित करायचं आहे. ठीक आहे. मी Bhikkhu Gyanarakshita Thero, Aurangabad.